नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी आशिष भोसले. बारामती तालुक्यातील माळेगाव गावाला नुकताच नगरपंचायतीचा दर्जा मिळाला आहे. माळेगाव साखर कारखाना, माळेगाव I T I व इंजिनिअरिंग कॉलेज अशी बरेच शैक्षणिक संकुलं माळेगाव पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येतात. इथे माळेगाव साखर कारखान्याचा गळीत हंगाम चालू असून लोकांची वर्दळ खूप वाढली आहे. त्यामुळे माळेगाव शिवनगर येथे दोन नंबरवाल्यांची दिवाळी सुरू झाली आहे. मटका, रासायनिक दारू, हातभट्टी दारू यांचा खुलेआम धंदा चालू असून या बेकायदेशीर धंद्यावाल्यांना हप्ता वाढवण्यात आलाय. पांढरे नामक इसम या दोन नंबरवाल्यांच्या व यंत्रणेचा समन्वयक म्हणून काम पाहतोय. त्यातून दरमहा लाखोंची खंडणी गोळा करत आहे. ज्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात दोन नंबरचे धंदे आढळतील त्या कार्यक्षेत्रातील प्रभारी अधिकाऱ्याला तत्कालीन निलंबित करण्यात यावे, असे आदेश माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिले आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी अशा लेखी स्टँडिंग ऑर्डर प्रत्येक पोलीस स्टेशनला पाठवले आहे असे समजते. माळेगावातील काही परिसरात छोट्या छोट्या फुग्यातून रासायनिक दारू व हातभट्टी दारू विकली जात आहे. शिवनगर परिसरात दुचाकी वाहनावर असे फुगे सर्रासपणे विकले जात असल्याचे आमच्या पत्रकांच्या निदर्शनास आले. मटक्याचे एजंट फिरत मटका घेत आहेत. मोबाईलवरती या मटक्याचे आकडे ठरवले जातात. आधुनिक डिजिटल मटक्याचा व्यवसाय हा माळेगाव परिसरात नित्याची बाब झाली आहे. दारू, मटका, फिरिस्ता धंदा सुरू आहे. एक ठिकाणी बसून धंदा करण्यापेक्षा फिरून धंदा करण्याचे तंत्र या दोन नंबरवाल्यांनी अवगत केले आहे. त्यामुळे या धंद्याचा आर्थिक विकास झालाय. समाजामध्ये अनेक तरुणांचे मृत्यूचे प्रमाण वाढत आहे व आरोपाचेही देखील प्रमाण वाढत आहे. मटक्याच्या व दारूच्या धंद्यामुळे अनेक कुटुंब आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाली. यातूनच बेकायदेशीर सावकारी निर्माण झाली. माळेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील समाज या दृष्ट चक्रात अडकला असून पोलीस स्टेशनमध्ये दोन नंबरच्या पाठीराख्यांनी व राजकीय दलालांनी सोबत उठणं बसणं वाढवले. या दलालखोरांमुळे तडजोडीच्या प्रकरणात रोजची लाखोंची उलाढाल होते. दखलपात्र गंभीर गुन्हे तडजोडी करून आरोपी मोकाट सुटत आहे. गुन्हेगारांना संरक्षण मिळत आहे. याचा परिणाम असा की अल्पवयीन मुलांमध्ये कोयता, कुऱ्हाडी, तलवारी घेऊन तुंबळ मारामारी झाली आहे. माळेगाव परिसरातील पालकांवर या दोन नंबरच्या धंद्यामुळे असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शासकीय धोरणानुसार माळेगाव पोलीस स्टेशनच्या प्रभारींना तात्कालिक निलंबित करण्यात यावे, अशी मागणी माळेगाव ग्रामस्थ करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळेसह मी आशिष भोसले. धन्यवाद.